नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. महाविकास आघाडीकडूनही स्टार प्रचारकाच्या मोठ्या सभा होत आहेत. महायुतीकडूनही दिल्लीतून अमित शहा, मोदी, योगी आदित्यनाथ यांच्या सभा होत आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहणार आहोत की नांदेडमध्ये राहुल गांधींची काल सभा झाली आणि राहुल गांधींकडून चव्हाण कुटुंबीय बेदखल झालेली आहेत. म्हणजे गांधी परिवारातील सर्वच सदस्यांच्या नांदेडवरील आजवरच्या ज्या सभा आहेत त्या चव्हाण परिवारांच्या नियंत्रणाखाली पार पडल्या. मागील 20 वर्षात अशोक चव्हाणच सर्व नियोजनाचं सूत्र सांभाळत होते, पण कालची जी राहुल गांधींची निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये त्यांनी शंकरराव चव्हाणांचाही उल्लेख केला नाही आणि अशोक चव्हाणांना सुद्धा बेदखल केलेला आहे आणि म्हणून नांदेडमध्ये मोठ्या प्रमाणात यावर चर्चा होते आहे. तसं ही सभा काँग्रेसच्या प्रचारासाठी होती आणि आता अशोक चव्हाण भाजपमध्ये आहेत, त्यामुळं मग रवींद्र चव्हाणांचा प्रचार होता आणि अशोक चव्हाणांचे मेहुणे भास्कर पाटील खतगावकर यांची मिनलताईसुद्धा व्यासपीठावर असतील. म्हणजे नांदेडमध्ये लिव्ह it, leave it, उनको अब छोड दो, उनके बारे में कुछ बोलना नहीं, अशा सुस्पष्ट शब्दात काँग्रेस नेते व विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी पक्षाचे नांदेड स्थित माजी नेते अशोक चव्हाण यांच्याबाबतचा अभिप्राय दिला आणि गुरुवारी येथे झालेल्या जाहीर सभेत त्यांनी शंकरराव चव्हाणांचा साधा उल्लेखही केलेला नाही आणि धाकट्या चव्हाणांना तर त्यांनी बेदखल केलेला आहे आणि म्हणून यावर मोठ्या प्रमाणामध्ये नांदेडमध्ये चर्चा सुरू आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरच काँग्रेस पक्ष सोडणारे अशोक चव्हाण यांच्या त्या निर्णयाने गांधी परिवाराला आश्चर्य वाटले होते. नंतरच्या काळामध्ये काँग्रेस पक्षापासून प्रदेश पातळीवरील नेत्यांपर्यंत अनेकांनी अशोक चव्हाणांवर निशाणा साधला, पण त्यावेळी शांत राहिलेल्या अशोक चव्हाण यांनी सध्याच्या निवडणुकीदरम्यान मौन सोडत पक्षाकडून त्रास देण्यात आल्यामुळे आपण भाजपात गेल्याचा जाहीरपणे सांगितलेलं आहे, सांगितलेलं होता. राहुल कुलकर्णींनी त्यांची मुलाखत घेतली, त्या मुलाखतीमध्ये सुद्धा राहुल कुलकर्णी फार कौशल्याने अशोक चव्हाणांना बोलकं केलं आणि त्यांनी सांगितलं की आदर्शसुद्धा काही नव्हता आणि ईडी वगैरे तर काहीच अडचण नव्हती, पण पक्षांतर्गत कट कारस्थानांना कंटाळून, म्हणजे जसे शत्रू विरोधी पक्षात असतात तसेच शत्रू हे पक्षांतर्गत सुद्धा असतात आणि त्यांना कंटाळून मी हा पक्ष सोडला असं त्यांनी बोललेलं आहे. या पार्श्वभूमीवर काँग्रेस व महाविकास आघाडीच्या प्रचारार्थ नांदेडमध्ये येऊन गेलेल्या सचिन पायलट, बाळासाहेब थोरात, नाना पटोले, अमित देशमुख इत्यादी नेत्यांनी अशोक चव्हाण यांचा ठिकठिकाणी समाचार घेतला. त्यानंतर खासदार राहुल गांधी यांनीही चव्हाण यांच्या येथील सभेमध्ये समाचार घ्यावा या दृष्टीने काँग्रेसच्या एका जाणत्या पदाधिकाऱ्यांनी राहुल गांधींसाठी काही मुद्दे कागदावर उतरवलेले होते अशी सुद्धा चर्चा आहे. असं सांगण्यात आलेलं आहे की अशोक चव्हाणांचा पंचनामा करणारे काही मुद्दे तयार ठेवा अशी सूचना राहुल गांधी यांच्या यंत्रणेकडून येथे आली होती. त्यानंतर चव्हाण यांच्या चमूत दीर्घकाळ राहिलेल्या स्थानिक पदाधिकाऱ्याने काही मुद्द्यांची भट्टी जमविली होती, पण राहुल गांधी यांनी चव्हाण यांना बेदखल करायचा हे ठरवूनच सभास्थान गाठलेलं होतं आणि म्हणून खासदार अशोक चव्हाण आणि त्यांच्या उमेदवार कन्येने भोकरमधील प्रचारात काँग्रेसचे नेते दिवंगत शंकरराव चव्हाण यांच्या कार्यकर्तृत्वाचा जप चालवलेला आहे. पण त्यांच्या पश्चात अशोक चव्हाणांनी पक्षाशी कृतज्ञपणा केल्याची काँग्रेस नेत्यांची भावना झालेली आहे. असं असलं तरी नांदेडमध्ये आलेल्या राहुल गांधी यांनी चव्हाण परिवारांचा उल्लेख टाळूनच आपलं भाषण केलं. कोणीही चव्हाणांचा त्यांनी उल्लेख देखील केलेला नाही. गांधी परिवारातील सर्व सदस्यांच्या नांदेडमधील आजवरच्या सभा चव्हाण परिवाराच्या नियंत्रणाखाली पार पडत असायच्या. मागील 20 वर्षात अशोक चव्हाणच सर्व नियोजनाचे सूत्रधार होते, पण त्यांच्या पक्षत्यागानंतर नवख्या पदाधिकाऱ्यांनी राहुल गांधी यांचा दौरा सुनियोजितपणे यशस्वी केला. सभा झाल्यानंतर नांदेड बस स्थानकाजवळ जाऊन राहुल गांधी यांनी सामान्यांशी साधलेला संवाद अत्यंत लक्षवेधी ठरलेला आहे. बसमधून एक मुलगी बाहेर येऊन राहुल गांधी यांच्या हातात हात द्यायलेली बाईचा फोटो आहे, सेल्फी काढायली, अशा अनेक फोटो व्हायरल झाल्या आणि राहुल गांधींनी त्यांचा साधेपणा यातून दाखवून दिलेला आहे. पण नांदेडमध्ये ही चर्चा आहे की राहुल गांधींनी अनुल्लेख केला. बाकी सगळे नेते सातत्याने त्यांच्या टीकेवर ऐरणीवर अशोक चव्हाण असतात, पण अशोक चव्हाणांनी राहुल कुलकर्णीला बोललेल्या मुलाखतीमध्ये सुद्धा हे स्पष्टपणे सांगितलं की काँग्रेसमध्येच हे सगळं राजकारण होतं आणि या कट कारस्थाना कंटाळून मग त्याच्यामध्ये त्यांनी विलासराव देशमुखांबद्दलही ते बोलले. म्हणजे शंकरराव चव्हाणांनी त्यांना कशा पद्धतीने हे केलं आणि त्यांनी मला कशा पद्धतीने हे केला. पण नंतर आदर्श घोटाळ्याबद्दल काय झालं, कसं झालं यावर सुद्धा ते मोकळेपणाने त्या मुलाखतीमध्ये बोललेले आहेत. आणि अनेक वेळेस असं होत असते, राजकीय नेता मोठा होतो तेव्हा विरोधी पक्षात जेवढे शत्रू असतात त्यापेक्षा अधिक शत्रू आपल्याच पक्षामध्ये असू शकतात, हे त्यांच्या त्या चर्चेतून लक्षात आलेलं आहे. पण एखादा नेता जेव्हा पक्ष बदलतो आणि मग तो पक्ष बदलत असताना तो का बदललेला आहे याचाही पक्षांतर्गत सुद्धा तसा चाचपणी झाली पाहिजे. पण लोकसभेपासून आपण पाहतो की अशोक चव्हाण हे सगळ्यांच्या ऐरणीवर आहेत. जरांगे फॅक्टर असो किंवा मग मुख्य भोकरमध्ये त्यांनी शंकरराव चव्हाणांच्या कार्यकर्तृत्वाचा जाप चालू केलेला आहे, पण नांदेडमध्ये साधा शंकरराव चव्हाणांचा उल्लेखसुद्धा राहुल गांधींनी करू नये हे सुद्धा फार काही नाही. पण आपण ग्राउंड लेवलला असता या नांदेड लोकसभेची पोटनिवडणूक आहे आणि नांदेडमध्ये काँग्रेसच्या विधानसभा 6 विधानसभांमध्ये काँग्रेसचाच उमेदवार आहे, त्यामुळं दोन्हीकडेही समान चिन्ह असावं आणि लोकसभेच्या उमेदवाराला फायदा व्हावा. वसंतराव चव्हाणांचं दीर्घकालीन आजारामुळे निधन झालं आणि दुर्दैवी निधनामुळं पोटनिवडणूक लागलेली आहे आणि म्हणून मग दोन्हीचा प्रचार म्हणून, कारण अगोदरच्या प्रचाराला तर हे कोणी आलेलं नव्हतं, ती सगळी खिंड वसंतराव चव्हाणांनी तब्येत ठीक नसताना सुद्धा लढलेली होती. एक अमित देशमुखा व्यतिरिक्त बाहेर कुठला स्टार प्रचारक नांदेडमध्ये आलेला नव्हता, पण जनतेने ती निवडणूक हातात घेतलेली होती. पण यावेळेस भाजपने उमेदवार द्यायला खासदारकीचा वेळ लावला, पण उमेदवार देत असताना एक चाल खेळलेली आहे. नांदेड दक्षिण आणि नांदेड उत्तरमधूनच वसंतरावांना लीड आहे ही लक्षात घेऊन ज्या ह्याच्यामध्ये मोहन हंबर्डे काँग्रेसकडून विधानसभेला आहेत आणि मग संतूक हंबर्डे त्यांचे बंधू हे भाजपकडून खासदारकीला आहेत आणि मग त्या मतदारसंघामध्ये मताची लीड कशी तुटते आणि तिथून जर हे झालं तर वसंतराव चव्हाण आणि संतूक हंबर्डे यांच्यामध्ये अटीतटीची लढत होईल का असं चित्र दिसते आहे. मित्र हो, आपण ग्राउंड लेवलला आहात, 2-4 दिवस राहिलेली आहेत. आज 14 तारीख आहे आणि मग किती दिवस आहेत आपण पाहतो की 19ला तर मतदान प्रचार बंद होतो. तर आपण ग्राउंड लेवलला आहात, आपल्याला काय वाटतंय, कोण आघाडीवर आहे, कोणाचा प्रचार कशा पद्धतीने चालू आहे? राजकारणामध्ये नैतिकतेचा तर ऱ्हास झालेलाच आहे, पण अशा सगळ्या परिस्थितीमध्ये नुसती उदासीनता ठेवून चालत नाही, तर राजकारणामध्ये आपल्याला सहभाग नोंदवावाच लागतो आणि आपण नुसती बग्याची भूमिका घेऊनही चालत नाही, म्हणून हे सगळं करत असतो. मित्र हो, आपल्याला काय वाटते आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन आला चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.